चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती आळेफाटा उन्हाळा कांदा आवक 7351 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 2010 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळा कांदा आवक 10,144 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1510 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल. बाजार समिती ओतूर उन्हाळा कांदा आवक 11,636 क्विंटल, किमान दर 900, कमाल दर 1810 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती पारनेर उन्हाळा कांदा आवक 8341 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1450 रुपये क्विंटल. बाजार समिती वैजापूर शिऊर उन्हाळा कांदा आवक 1335 क्विंटल, किमान दर 350 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल. बाजार समिती सातारा आवक 415 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल.